गृहनिर्माणाशी संबंधित आपल्या प्रश्नांना आमच्या एक्सपर्ट्सच्या सल्ल्यासाठी कमेंट बॉक्समध्ये विचारा आणि गृहनिर्माणाशी जोडलेल्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण स्वतः सुद्धा एक आकर्षक काँक्रीट ड्राइव्हवे तयार करू शकता, परंतु सावध राहून आणि चांगली तयारी करून. चला पाहूयात ड्राइव्हवे बनवण्यासाठी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात ते. सर्वप्रथम आपल्या जमिनीचे सर्वे करून घ्या आणि आपल्या प्लॉटच्या सीमा जाणून घ्या. त्यानंतर आपली जागा मोजून घ्या आणि त्याची बाउंड्री बनवून घ्या. वरची माती खोदून घेऊन ती सपाट करून घ्या. जेव्हा जमीन सपाट होईल तेव्हा प्लॉट आणि गरजेनुसार ड्राइव्हवे मार्किंग करून घ्या. हे करण्यासाठी आपल्याला लाकूड किंवा सळी वापरता येईल. जाडी सुनिश्चित करण्यासाठी मातीत रेती आणि ॲग्रीगेट्स मिसळा आणि नंतर तिचे कॉम्पॅक्टिंग करून घ्या. मग सळ्यांची जाळी तयार करून त्यात कॉन्क्रीट ओता. लक्ष असू द्या, कॉन्क्रीट घालताना कोपऱ्यापासून सुरू करा. कॉम्पॅक्टिंग नंतर लेव्हलरच्या सहाय्याने कॉन्क्रीट नीट करून घ्या आणि सुनिश्चित करून घ्या की त्याचा उतार योग्य आहे, जेणेकरून त्यावर पाणी साचू शकणार नाही. आणि सेट झाल्यानंतर सात ते पंधरा दिवसांपर्यंत क्युरिंग करत राहा. क्युरिंग करण्यासाठी आपण पॉन्डिंगचा वापर करू शकता. लक्षात असू द्या की ड्राइव्हवे नेहमी एक्सपर्टच्या सल्ल्याने आणि देखरेखीखाली बांधला गेला पाहिजे. तर या होत्या काही गोष्टी एक चांगले काँक्रीट ड्राइव्हवे बनवण्याविषयी. आपल्याकडे या विषयाशी संबंधित कोणतेही प्रश्न असल्यास खाली दिलेल्या कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला विचारा. बघत रहा गोष्टघराची UltraTech कडून.